श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीत्रिगुणरहित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ नाम कसे घ्यावे नाम कसे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसा खाऊ म्हणून विचारण्यासारखे आहे पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी कोडच लागतो तसे नाम कसेही घेतले तरी ते आपले काम करतेच करते पेढा ज्याने खाल्ला आहे तो पेढा कसा खाऊ असे विचारणार नाही तसे नाम घेणारा मनुष्य नाम कसे घेऊ म्हणून विचारणार नाही शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे पाहत नाहीत बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड तो कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो तसे नाम कसेही घेतले तरी घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल म्हणून कसेही करून नाम घ्यावे नाम घेताना कोणती बैठक असावी किंवा कोणते आसन घालावे हा प्रश्न म्हणजे श्वासोच्छवास करताना कोणत्या तऱ्हेची बैठक असावी असे विचारण्यासारखं आहे समजा एखाद्याला दमा झाला आहे तर तो काय करतो तो अशा तऱ्हेने बसण्याचा किंवा पडण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून श्वासोच्छवास कष्टाशिवाय व्हायला मदत होईल म्हणजे श्वासोच्छवास सुलभरित्याने कसा चालेल हे त्याचे ध्येय असते आणि मग त्याकरता देहाची बैठक कशीही ठेवावी लागली तरी चालते श्वासोच्छ्वास विना कष्ट चालू ठेवणे हे जसे त्याचे ध्येय असते तसे नाम अखंड कसे चालेल हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला मदत होईल व्यत्यय येणार नाही अशा तऱ्हेची कोणतीही बैठक असावी बैठकीला फार महत्त्व देऊ नये समजा आपण पद्मासन घालून नामस्मरणाला बसलो आणि काही वेळाने पाठाला कळ लागली तर आपले लक्ष नामापेक्षा देहाकडेच लागेल म्हणजे नाम घेता घेता देहाचा विसर पडण्याऐवजी देहाची स्मृतीच वाढल्यासारखे होईल म्हणून नामस्मरणात खंड न व्हावा हे ध्येय ठेवून त्याला अनुकूल अशी ज्याच्या त्याच्या प्रकृती धर्माप्रमाणे कोणतीही बैठक ठेवावी भगवंताच्या नामाना शरीराचे कसलेही बंधन नाही हेच तर नामाचे महात्म्य आहे मनुष्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण सहजच ठेवता येण्याचे एकच साधन आहे आणि ते म्हणजे त्याचे नाम होय पण देहबुद्धी अशी और आहे की त्या निरुपाधिक नामाला ना आपण काहीतरी उपाधी जोडतो आणि त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो असे न करावे इतर उपाधी सुखदुःख उत्पन्न करतील पण नाम निरुपाधिक आनंद देईल आजचे बोधवचन शुद्ध भावनेत आणि निष्ठेत खरे समाधान आहे ही, ही निष्ठा अनुसंधानाने उत्पन्न होते जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ